नमस्कार मंडळी, आज आपण chanamasala करणार आहोत. आपण ढाब्यावरती रेस्टॉरंटमध्ये जसा chanamasala खातोय ना, अगदी तशीच टेस्ट तुम्हाला जर पाहिजे असेल तर आपण सिक्रेट मसाल्यासहित केलेला आहे. घरगुतीच तुम्हाला मसाला तयार करायचा आहे आणि chanamasala करायचा आहे. तो कसा करायचा आहे आपण बघणार आहोत इथे. त्यासाठी अगोदर आपल्याला काय करायचं आहे, कुकर घ्यायचं आहे. एक एका कुकरमध्ये अर्धा चमचा तेल घालायचं आहे, दालचिनी आणि भेंडी विलायची घालायची आहे. एक भेंडी विलायची घातली आणि दालचिनीसुद्धा घातलेली आहे मी. आणि जे आपले चणे आहे म्हणजे हरभरे आहे, रात्रभर भिजत घातलेले आहेत मी. रात्रभर भिजत घातल्यानंतर सकाळी आपल्याला कुकरमध्ये शिजायला घालायचे, चांगले स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आणि नंतर टाकून थोडंसं त्या हरभऱ्यापुरतं म्हणजे चण्यापुरतं आपल्याला मीठ घालायचं आहे, म्हणजे चवीला चणे शिजताना अगदी छान होतील. त्यासाठी थोडंसं मीठ घालून आपण थोडंसं परतळून घेणार आहोत. दोन ते तीन मिनटं आपल्याला एकसारखं परतळून घ्यायचं आहे. परतळून झालं की मस्त आपल्याला वरून पाणी घालायचं आहे. म्हणजे पाणी घातलं तरी इथे आपण दीड ग्लास पाणी घालतोय. शिजायला वेळ लागेल, पाच ते सात शिट्ट्या होऊ द्यायच्या आहेत आपल्याला. तर पाच ते सात शिट्ट्यासाठी आपण दोन ग्लास पाणी घातलं आहे आणि कुकरचं झाकण लावून आपल्याला मिडियम गॅसवरती शिजू द्यायचं आहे. तोवर काय करायचं आहे, मसाल्याची तयारी करायची आहे. तर एक चमचा मगजबी घेतलेला आहे, अर्धा चमचा हळद घातलेली आहे, एक चमचा धणे पावडर घालायची, दीड चमचा गरम मसाला घालायचा आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही गरम मसाला घालू शकता. तुम्हाला चण्यामध्ये कुठला मसाला आवडत असेल तो घालायचा आहे. दोन चमचे लाल मिर्च पावडर आणि अर्धा चमचा आमचूर पावडर घालायची आहे. व्यवस्थित आपला मसाला करून झाला. हाच तो मसाला आहे ज्याने आपला chanamasala जो आहे अगदी मस्त होतोय आणि ग्रेव्हीसुद्धा खूप छान होते त्याने. तर इथे मसाला आपला चांगला बारीक झाला आहे, मसाला रेडी झालेला आहे. तर आता काय करायचं, पुढची तयारी करायची. त्यासाठी आपल्याला वाटीत काढून घ्यायचं आहे. आपल्याला बाकीचं साहित्यसुद्धा आपल्याला मिक्सरच्या भांड्यात काढायचं, तर तेच भांडं ठेवायचं आहे. तर मसाला आपण बाजूला ठेवतोय, तर तेच भांडं घ्यायचं आहे आपल्याला. तर पुढची तयारी करायची आहे. त्यासाठी मी काय केलं आहे, दोन कांदे घेतले मीडियम आकाराचे, आबडधोबड चिरून घ्यायचे म्हणजे थोडेसे जाडसर, त्याची पेस्ट करून घ्यायची, थोडीशी आवडधोबडच करून घ्यायची, एकदम फाईन नाही म्हणजे बारीकही नाही, खूप जाडसरही नाही. तर कांद्याची पेस्टसुद्धा आपण बाहेर काढून घेतोय, तीसुद्धा आपल्याला बाजूला ठेवायची आहे. तर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला आता काय करायचं आहे, दोन टोमॅटो घेतलेत मी, ते सुद्धा घालायचे आपल्याला, आणि तीन हिरव्या मिरच्या घालायच्या आहे, चार ते पाच लसण पाकळ्या घेतल्यात आणि याची आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. तर पेस्ट आपल्याला चांगलीची बारीक करून घ्यायची आहे. तर ती पेस्टसुद्धा आपण काय करतोय, याच्यामध्ये वाटीमध्ये काढून घेतोय. तर वाटीमध्ये काढून घेतल्यानंतर आपले पूर्ण साहित्य तयार झालेलं आहे. जो मसाला सिक्रेट आहे तो सुद्धा तयार झाला आहे आणि पेस्टसुद्धा तयार झाली टोमॅटोची आणि कांद्याचीसुद्धा पेस्ट तयार झालेली आहे. तर आपण जे चणे म्हणजे हरभरे शिजायला घातलेले होते ते चेक करून बघणार आहोत शिजलेत की नाही. तर अगदी मस्त शिजलेले आहेत आणि आपली भाजीसुद्धा करायला रेडी झालेली आहे. खूप गरम आहेत. तर चणे आपले शिजून झाले. तर आता आपल्याला पुढची प्रोसिजर करायची. याच्या अगोदर काय करायचं आहे, आपण भेंडी विलायची आणि दालचिनी जी घातलेली आहे ती काढून टाकायची. तुम्हाला आपण एरवी खात नाही त्याला, तर बाहेर काढून टाकायची. आणि आपल्याला काही चणे म्हणजे हरभरे आपल्याला काय करायचे, थोडेसे प्लेटीमध्ये करून थंड करून घ्यायचे. तर जास्त नाही, थोडेसे आपल्याला अर्धी वाटी चणे घ्यायचे आहेत आणि त्याची बारीक आबडधोबड पेस्ट करून घ्यायची, जाडसर बिना पाण्याची.
तर आपले हे चणे बारीक करून झाल्यानंतर हे ग्रेव्हीला काय होईल, खूप मस्त टेक्स्चर येईल. आपली ग्रेव्ही जी आहे ना, आपण जशी बाहेर खातो. आपण इथे कढई घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला दोन चमचे तेल घालायचे. तेल घालून घेतलं की त्यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकायचे आणि एक तेजपान, छोटासा दालचिनीचा तुकडा घातला आहे, दोन लवंग घातल्या आणि एक खायची विलायची घातलेली आहे हिरवी. तर आपलं हे पूर्ण साहित्य तळून झालं की त्या स्टेजवरती आपल्याला काय करायचं आहे, आपण जर कांद्याची पेस्ट करून घेतलेली आहे ती घालायची आहे आणि कांद्याची पेस्ट आपल्याला चांगली ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घ्यायची आहे. जोपर्यंत त्याचा रंग ब्राऊन होत नाही आणि तेल सोडत नाही तोपर्यंत फ्राय करायची. तर इथे आपला चांगला कांदा फ्राय करून झाल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता, म्हणजे आपला कांद्याचा रंग बदलला आहे आणि आजूबाजूला जे आहे ते तेल सुटलेलं आहे. तर त्या स्टेजवरती आपण टोमॅटोची पेस्ट करून घेतलेली आहे ती घालायची आहे. टोमॅटोची पेस्ट घातल्यानंतर तीसुद्धा आपल्याला दोन ते तीन मिनटं चांगली फ्राय करून घ्यायची आहे. म्हणजे त्याचासुद्धा थोडासा रंग बदलायला लागला की लगेचच आपल्याला पुढची प्रोसिजर करता येईल, म्हणजे भाजीला जी टेस्ट आहे ती खूप छान येईल. तर इथे आपलं टोमॅटोची पेस्टसुद्धा बारीक करून झाली, म्हणजे ब्राऊन करून झालेली आहे. तर त्या स्टेजवरती आपण काय करणार आहोत, जो आपण मसाला करून घेतला आहे तो मसाला घालायचा आणि थोडंसं पाणी घालून परतळून घ्यायचा आहे आपल्याला. तर जितका छान परतळल्या जाईल आणि जितका छान शिजेल तसा तसा त्याचा फ्लेवर येईल आपल्या भाजीला. तर तुम्ही इथे बघू शकता मसाला जो आहे धाब्यावरती सुद्धा हाच मसाला केला जातो. आपल्याला काय वाटतं, अगदी मस्त भाजी लागते, आपण घरी तेच मसाले टाकतो तेच करतोय, तसं होत नाही. अगदी मसाला जर तुम्हाला तसाच हवा असेल आणि तसंच टेक्स्चर हवं असेल तर खरंच खूप छान भाजी होईल तुमची. हा मसाला नक्कीच ट्राय करून बघा. तुम्ही स्टोअर करूनसुद्धा ठेवू शकता. तुम्हाला वाटलं की नेहमी नेहमी भांडं भरवायचं नाही आहे तर आपल्याला स्टोअरसुद्धा करता येईल. तर मसाला चांगला आपला फ्राय झाल्यानंतर तोसुद्धा आपल्याला मसाला तीन ते चार मिनटं फ्राय करून घ्यायचा आहे. आणि फ्राय करून झाल्यानंतर शिजलेले चणे म्हणजे हरभरे आपण त्यात घातलेले आहे ग्रेव्हीमध्ये आणि जे वाटून घेतलेले चणे आहेत म्हणजे हरभरे ते सुद्धा आपण त्यामध्ये घातलेले आहे. आणि आकाराने गरम, शक्यतो गरम पाणी करून घातलं तर भाजीला चवसुद्धा खूप छान राहील आणि भाजीसुद्धा खूप मस्त होईल. तर इथे आपण चांगलं दोन ग्लास पाणी घातलं आहे, कारण आपल्याला चणे अजूनसुद्धा थोडेसे शिजू द्यायचे आहेत. त्यासाठी काय करायचं, आपण शिजू यासाठी द्यायचं आहे कारण जो मसाल्याचा फ्लेवर आहे तो चण्यामध्ये गेला पाहिजे. त्यामुळे आपल्याला तीन ते चार मिनटं मीडियम गॅसवरती त्याला शिजू द्यायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे, कारण आपण चण्यामध्ये सुद्धा मीठ घातलेलं आहे. तर व्यवस्थित आपलं मीठ घालून झाल्यानंतर मंद आचेवर आपल्याला तीन ते चार मिनटं आपल्याला एकसारखं शिजू द्यायचं आहे. तर तीन ते चार मिनटं झाल्यानंतर आपण एकदा चेक करून बघणार आहोत व्यवस्थित आपली ग्रेव्ही तयार झाली की नाही. तर थोडीशी अजून पातळ आहे, त्यासाठी आपल्याला काय करायचं, परत शिजू द्यायचं आहे त्याला. तर आपण परत त्याला तीन ते चार मिनटं मंद आचेवर शिजू देतोय. तर अगदी मस्त ग्रेव्ही झालेली आहे आणि भाजीसुद्धा खूप मस्त रेडी झालेली आहे. आणि हो, तुम्हाला गरम गरम आहे तोपर्यंत पातळ वाटते, थोडीशी पातळ ठेवली तरी चालेल, कारण थंड झाल्यानंतर खूप घट्ट होते. तर आता काय करायचं, भाजी तयार तुम्ही केव्हाही करून ठेवू शकता आणि तडका वेळेवर द्यायचा आहे, म्हणजे तुम्हाला भाजीचा फ्लेवर जसाच्या तसा येईल.
तर चांगला एक चमचा तेल घातलं आहे, अर्धा चमचा हिंग घातला आहे मी त्यामध्ये. हिंग तळून झाला की एक चमचा लाल मिर्च पावडर घालायची आहे आणि अद्रकीचे तुकडे घेतलेत मी लांबट आकाराचे, ते सुद्धा आपल्याला तळून घ्यायचे. त्याने काय होतं, जो फ्लेवर आहे भाजीला खूप छान येतो या तडक्याने. तर कोथिंबीरसुद्धा घालायचं आहे वरून आणि आपली भाजी जी झालेली आहे ती मस्त वरून तडका घालायचा आहे त्याच्यामध्ये. तडका घालून परत एकदा त्याला उकळी आणून घ्यायची, म्हणजे आपली जेवायला भाजी रेडी झालेली आहे. तर गरमागरम तुम्ही भाजी तयार करून घेऊ शकता. म्हणजे अगोदर भाजी करून ठेवली आणि तडका वेळेवर जरी घेतला गरम गरम भाजीवरती तर भाजी खरंच खूप छान लागेल. तर आपली भाजी आता रेडी झालेली आहे आणि रंगसुद्धा खूप छान आलेला आहे भाजीला. तर तुम्ही इथे बघू शकता मस्त भाजी झाली आणि भाजीचा रंग आणि टेक्स्चर जसं पाहिजे तसंच आहे. तुम्ही भातासोबत, तंदूरसोबत, कशासोबत तुम्हाला जशासोबत आवडत असेल किंवा पोळीसोबत सुद्धा तुम्ही खाऊ शकता, अशा पद्धतीची भाजी झालेली आहे. तर तुम्ही घरच्या घरीच तुम्ही बाहेरच्यासारखी भाजी करू शकता आणि भरपूर क्वांटिटीतसुद्धा तुम्हाला करता येईल, म्हणजे विकत आणायची गरज पडणार नाही. तर घरच्या घरी chanamasala करता येईल आणि घरच्या घरीच खाता येईल. सगळेच जण तुमच्या आवडीने स्तुतीसुद्धा करतील अशा पद्धतीचा chanamasala झालेला आहे. तर अगदी सोपा आणि झटपट होणारा chanamasala तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये मला नक्की कळवा. तुम्हाला जरी माझी रेसिपी आवडली असेल आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर चला भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत.